स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात बंदी आदेशाचं उल्लंघन करत सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर वाढदिवस साजरा करत अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी जर्मनी गँगमधील दोघांसह चौघांवर गुन्हा दाखल केलाय. रुपेश पंडित नरवाडे वय चोवीस, गौरव वसंत मरडे वय पंचवीस, दोघे राहणार दत्तनगर कबनूर, ओमकार सुनील धातुंडे वय बावीस राहणार गावभाग व द्वारकाधीश खंडेलवाल वय पंचवीस अशी त्यांची नावं आहेत. या प्रकरणी police head constable Anil Baban Patil यांनी फिर्याद दिली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, आठ फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी या कालावधीसाठी जिल्हा दंडाधिकारी यांनी बंदी आदेश लागू केला आहे. असे कर असताना रविवारी रात्रीच्या सुमारास महासत्ता चौकातील शांतिनिकेतन शाळेसमोर रस्त्यावर टेबल मांडून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी रस्त्यास अडथळा निर्माण करून बंदी आदेशाचं उल्लंघन कर करण्यात आलं. वाढदिवस साजरा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला. त्या अनुषंगाने गावभाग पोलिसांनी उपरोक्त चौघांवर गुन्हा दाखल केला.